राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने सोलापूर जिल्ह्यातील नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार व महानगरपालिका निवडणूक पूर्वनियोजन व आढावा बैठक. सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तीन विधानसभा मतदारसंघामध्ये विजयी झालेले आमदारांचा जाहीर सत्कार ज्येष्ठ नेते, माजी पाणीपुरवठा तथा पालकमंत्री सोलापूर माननीय श्री लक्ष्मणराव ढोबळे सर यांच्या हस्ते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूर शहर जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय श्री सुधीर खरटमल यांच्या अध्यक्षतेखाली व प्रदेश पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी माननीय आमदार श्री नारायण आबा पाटील, करमाळा मतदारसंघ, माननीय आमदार श्री अभिजित आबा पाटील, माढा मतदारसंघ, माननीय आमदार श्री राजू खरे, मोहोळ मतदारसंघ या तिन्ही आमदार यांचा सत्कार व शुभेच्छा आर बी दयावान सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रमाकांत बाळशंकर, मनोज कांबळे, सामाजिक कार्यकर्ते विष्णुभूषण कांबळे, बापू जाधव, मच्छिंद्र साखरे, मोहन जाधव, तुळजाराम अल्लम, सोनू ओहळ, बुद्धभूषण कांबळे, विश्वरत्न कांबळे अधिक कार्यकर्ते उपस्थित होते.